ठाकरेंच्या शिवसेनेला मोर्चात सहभागी होण्याचा मनसेचा प्रस्ताव. मराठी माणसाच्या हक्कासाठी 2 मोर्चे नको, मनसेची विनंती. संजय राऊतांनाही मोर्चासाठी निमंत्रण दिल्याची माहिती. राज ठाकरे आणि शिक्षण मंत्री दादा भुसेंची भेट निष्फळ. हिंदी सक्तीच्या विरोधात 5 जुलैला मुंबईत मनसेचा मोर्चा. मराठी माणसांसाठीच्या मोर्चात सहभागी होण्याचं सर्वपक्षीयांना आवाहन. हिंदी सक्ती होऊ देणार नाही, उद्धव ठाकरे ही मैदानात. आझाद मैदानातील हिंदी विरोधी आंदोलनात 7 जुलैला होणार सहभागी. राज ठाकरेंच्या आंदोलनाला वकील गुणरत्न सदावर्तेंचा विरोध. सदावर्तेंकडून पोलीस महासंचालकांकडे तक्रार. तुझ्या आईबापाला लोणीकर पगार देतो, शेतकऱ्यांना उद्देशून बबनराव लोणीकरांचं वादग्रस्त वक्तव्य. मुख्यमंत्री फडणवीसांनी कान टोचल्यानंतर मागितली माफी, मात्र तरीही तोरा कायम. पावसाळी अधिवेशनाचा मुहूर्त ठरला. 30 जून ते 18 जुलैपर्यंत उडणार अधिवेशनाचा धुरळा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता पावसाळी अधिवेशनाला विशेष महत्त्व. विझल्यानंतर दिव्यात तेल घालून उपयोग नाही, भास्कर जाधवांच्या स्टेटसची चर्चा, तर चुकीचा अर्थ काढू नका, वैभव नाईकांकडून स्पष्टीकरण. मुंबईतील आरेच्या जंगलात नातवानच आजीला कचऱ्यात फेकलं. पोलीस तपासात धक्कादायक माहिती उघड. नातवासह 3 जणांना आरे पोलिसांकडून अटक. 8वीच्या विद्यार्थ्याकडून 10वीच्या विद्यार्थ्याचा खून. नगरच्या शाळेतील धक्कादायक प्रकार. क्रिकेटचा वाद मर्डरपर्यंत पोहोचला. महावितरणची वीज 10% स्वस्त होणार. 1 जुलैपासून होणार अंमलबजावणी. 5 वर्षात 26% कपात करण्याचा मानस. मुख्यमंत्र्यांकडून निर्णयाचं स्वागत. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात पावसाचं थैमान. कांचना नदीच्या पुरात अडकले नागरिक. अनेक नागरिक वाहनं पाण्यात अडकल्याची माहिती. मेहकरवरून रेस्क्यू पथक रवाना. ज्ञानोबा माऊलींचं नीरा नदीत शाही स्नान. वारकऱ्यांनी अनुभवला याची देही याची डोळा सोहळा. शाही स्नान घेतल्यानंतर माऊलींची पालखी लोणंदकडे रवाना. भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला अंतराळातील आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनमध्ये पोहोचले. राकेश शर्मांनंतर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय. आई वडिलांचा आनंद गगनात मावेना.